श्री सत्यनारायण पूजा कोणी करावी? श्री सत्यनारायण पूजा कुठे करावी? श्री सत्यनारायण पूजा कधी करावी? श्री सत्यनारायण कथा मराठी, श्री सत्यनारायण आरती मराठी. सत्यनारायण ही पूजा पती पत्नीच्या जोडप्याने करावी. याशिवाय पुरुषांनी किंवा मुलांनी केलेली पण चालते. सत्यनारायण ही पूजा वर्षभरातील कोणत्याही दिवशी तसेच कोणत्याही वेळी करता येते. या पूजेसाठी मुहूर्त पाहण्याची गरज नसते तरी पौर्णिमा, संक्रांत, श्रावण आणि अधिक मास हे दिवस पूजेसाठी विशेष असल्याचे समजले जाते. कोणतेही नवीन कार्य सुरू करताना, संकल्प घेताना, कोणतेही शुभ कार्य निर्विघ्न पार पडल्यानंतर ही पूजा केली जाते. पूजा सकाळी, दुपारी किंवा गोरज मुहूर्तावर केली जाते. पूजा होईपर्यंत उपवास केला जातो. पूजेला बसताना आपले मुख पूर्वेकडे असावे. दक्षिणेकडे मुख करून पूजा करू नये. पूजेच्या वेळी घरातील सर्व मंडळी, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांनी असणे उत्तम. कारण या पूजेचा आणि कथेतून निर्माण होणाऱ्या सात्विक लहरींचा सर्वांना लाभ आणि पुण्य मिळतो. सत्यनारायण पूजेसाठी लागणारे साहित्य: सत्यनारायणाचा फोटो, हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, फुले, तुळशी पाने, हार, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, गुळाचा खडा, खोबरे वाटी, खडीसाखर, जानवी जोड, कापडाचे दोन पीस, पंचामृत, उदबत्ती, कापूर, सुट्टी रुपयांची नाणी, समई, निरांजन, तांदूळ एक किलो, गहू दोनशे पन्नास ग्रॅम, केळीचे खुंट, शंख, घंटा, बाळकृष्णाची मूर्ती किंवा शाळीग्राम, अत्तर, केळी, तांब्याचे गडवे, तामण, पाट, चौरंग, वेगवेगळी पाच फळे, प्रसाद शिरा. महाप्रसाद तयार करताना सव्वा या प्रमाणात प्रसाद तयार करावा. गव्हाचा रवा, साखर, साजूक तूप प्रत्येकी सव्वा प्रमाणात घेऊन प्रसाद करावा. त्यावर सव्वा केळी ठेवून तुळशीचे पान ठेवून महानैवेद्यासाठी तयार करून ठेवावा. सत्यनारायण पूजेची मांडणी. स्वच्छ जागेवर पूर्व पश्चिम चौरंग मांडून त्या भोवती रांगोळी काढावी आणि त्यावर गुलाल टाकावा. आवडीप्रमाणे सजावट करावी. चौरंगाला चारी बाजूंना केळीचे अथवा कर्दळीचे खुंट बांधावे. चौरंगावर मागील बाजूस सत्यनारायणाचा फोटो ठेवावा. चौरंगावर गहू पसरावेत. उजव्या बाजूला चौरंगावर मुठभर तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती अगर प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. मधल्या बाजूस गव्हावर पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कळशात गंध, फुले, अक्षता, सुपारी, दुर्वा व एक नाणे, आंब्याचा डहाळा ठेवून त्यावर विड्याची पाच पाने ठेवावी.
कलशावर हळदी कुंकवाचे बोट ओढावे. कलशावर तामण ठेवून त्या तांदूळ भरावे. मध्यभागी एक सुपारी मांडावी. वरुणाचे प्रतीक म्हणून आठ दिशांना आठ लोकपालांच्या सुपाऱ्या मांडाव्या. लोकपाल याप्रमाणे: पूर्वेस इंद्र, पश्चिमेस वरुण, दक्षिणेस यम,
उत्तरेस सोम, आग्नेयेस अग्नी,
नैऋत्येस निश्वती, वायव्येस वायू, ईशान्येस ईशान. त्याच प्रकारे नवग्रहांच्या सुपाऱ्या मांडाव्या. पूजेसाठी बाळकृष्ण घ्यावा. बाळकृष्णाऐवजी शाळीग्राम असेल तर अक्षता वाहू नये. चौरंगावर डावीकडे पाच विडे मांडावे. प्रत्येक विड्यावर एक हळकुंड आणि खारीक ठेवावी. डावीकडे समई ठेवावी. गणपतीच्या मागे शंख ठेवावा. सत्यनारायण पूजा विधी. पूजेसाठी बसलेल्या सुहासिनीने हळद कुंकू लावावे. यजमानाने विडे घेऊन पळीत पाणी घ्यावे. विड्याच्या दोन पानावर अक्षता, पैसा व सुपारी ठेवावी. आपल्या कुलदैवतासमोर विडा ठेवून त्यावर एक पळी पाणी सोडावे. देवाला नमस्कार करावा. घरातील थोर मंडळींना नमस्कार करावा. गुरुजींना नमस्कार करावा. आपापल्या आसनावर बसावे आणि पूजेला प्रारंभ करावा. द्विराचम्य प्राणायाम कृत्वा पुढे दिलेल्या चोवीस नावांपैकी पहिल्या तीन नावांचा उच्चार करून प्रत्येक नावाच्या शेवटी संध्येच्या पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन आचमन करावे. चौथ्या नावाचा उच्चार करून संध्येच्या पळीने उजव्या हातावर पाणी घेऊन ताम्हणात सोडावे. याप्रमाणे दोन वेळा करावे. नंतर नावाचा उच्चार करून प्रत्येक वेळी नमस्कार करावा.
सर्व नावे संपल्यावर प्रणाम करावा. ओम केशवाय नम, ओम नारायणाय नम, ओम माधवाय नम, ओम गोविंदाय नम, ओम विष्णवे नम, ओम मधुसूदनाय नम, ओम त्रिविक्रमाय नम, ओम वामनाय नम, ओम श्रीधराय नम, ओम ऋषिकेशाय नम, ओम पद्मनाभाय नम, ओम दामोदराय नम, ओम संकर्षणाय नम, ओम हस्तेजाय नम, ओम प्रद्युम्नाय नम, ओम अनिरुद्धाय नम, ओम पुरुषोत्तमाय नम, ओम अधोक्षजाय नम, ओम नारसिंहाय नम, ओम अच्युताय नम, ओम जनार्दनाय नम, ओम उपेंद्राय नम, ओम हरये नम, ओम श्रीकृष्णाय नम. प्रणवस्य परब्रह्मऋषी परमात्मा देवता दैवी गायत्री अच्छंद प्राणायाम विनियोगे. ओम भू ओम भू ओम स्व ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योति रसोमृत ब्रह्म भूर्भुव स्वरोम धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योति रसोमृत ब्रह्म भूर्भुव स्वरोम. आपला उजवा हात उजव्या कानाला व डाव्या कानाला लावावा. मग ध्यान करावे. हातात अक्षता घेऊन दोन्ही हात जोडून आपली दृष्टी देवाकडे असावी. प्रियताम श्री सत्यनारायण देवाव्यतिरिक्त देवाचे विसर्जन खालील मंत्राने करावे. यांतु देवगणा
सर्वे पूजामादाय पार्थिवीं इष्टकामं प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णक लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजानन. द्वादशैतानि नामानि य पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधर देव शशिवर्ण चतुर्भुजं प्रसन्नवदन ध्यायेत् सर्व विघ्नोपशान्तये. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वसाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकयश नास्तित.